मिरजेतील रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करणाऱ्या अडकलेल्या दुचाकीमुळे घडणारी मोठी दुर्घटना पोलिसांनी रेल्वे गाडी वेळेवर थांबवल्यामुळे टळली आहे. ही घटना दिनांक 29 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. भारती विद्यापीठामागे रस्त्यालगत असणारा रेल्वे रूळ दुचाकी गाडीने विशाल बोडके वय 22 राहणार डोंगरसोनी हा तरुण ओलांडत होता. मुंबई कोल्हापूर एक्सप्रेसच्या इंजिनशी जोरात धडक झाली. या धडकेमध्ये विशाल बोडके वाचला, पण त्याची दुचाकी रेल्वे इंजिनमध्ये अडकली. सुमारे 200 मीटरपर्यंत दुचाकी गाडी फरफटत इंजिनने नेले. त्यामुळे रेल्वे रुळाच्या पेंडल क्लिप निघाल्या होत्या. या घटनेची माहिती रेल्वे सुरक्षा बल सब इन्स्पेक्टर महेश गवडे, सुहास जाधव, जमीर जमादार यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रेल्वे सुरक्षा बल जवानांनी घटनेचं गांभीर्य ओळखून या मार्गावरील रेल्वे गाड्या तात्काळ थांबवल्या. या घटनेत दुचाकी गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. रेल्वे सुरक्षा बल कर्मचाऱ्यांनी कार्यतत्परता दाखवल्याने शेकडो रेल्वे प्रवाशांचा जीव वाचवला आहे. या घटनेतील विशाल बोडके याला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच अशा रीतीने असुरक्षितरित्या रूळ ओलांडून आपला व रेल्वे प्रवाशांचा जीव धोक्यात आणू नये असे आवाहन रेल्वे अधिकाऱ्यांनी यावेळी केले आहे.
मध्ये एखादी ट्रेन जर फास्ट त्या ट्रॅकवरतून गेली असती तर कदाचित मोठी दुर्घटना झाली असती. या घटनेची गंभीरता लक्षात घेता आम्ही RPF Miraj Mahesh Kawade, मी सब इन्स्पेक्टर महेश कवडे, माझे साथीदार कॉन्स्टेबल सुहास जाधव आणि GRPचे कॉन्स्टेबल सुरवसे आणि त्यांचे इतर स्टाफ आणि तात्काळ घटनास्थळावर जाऊन ती घटनेची गंभीरता बघता आम्ही कंट्रोलला आमच्या पुण्यामधील जे कंट्रोल असतं आमचं control room station master Miraj यांना तात्काळ सूचना देऊन पुढील जे ट्रेन येणार होती पॅसेंजर एक्सप्रेस, सांगली पॅसेंजर होती, त्याला आम्ही तात्काळ जागेवर घटनास्थळावरती पोहोचायच्या अगोदरच थांबवलं आणि पहिल्यांदा त्या पेंड्रॉल क्लिप्स जोपर्यंत बसवत नाहीत तोपर्यंत ट्रेन जाऊ दिली नाही आणि जोपर्यंत ते पेंड्रॉल क्लिप बसल्याच्या नंतरच ट्रेनला पुढे पास केलं.